नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, राज्याच्या कृषी विभागात किती पदे रिक्त आहेत याची एक बातमी मी वाचत आहो आणि त्यामुळे राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांना आजच्या व्हिडिओतून मला एक प्रश्न विचारायचा आहे की धनंजय मुंडे साहेब, तुमच्या कृषी विभागात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची एकूण मंजूर पदे आहेत 27,502. या मंजूर पदापैकी जवळपास 10,897 पदं रिक्त आहेत आणि या रिक्त पदाची टक्केवारी आहे 41%. त्यात 2012पासून म्हणजे तब्बल 11 वर्षात एकाही पदाची भरती झाली नाही किंवा कोणाला कुठं नियुक्त केल्या गेलेलं नाही. 2023मध्ये काढण्यात आलेल्या जाहिरातीची परीक्षा सप्टेंबर 23मध्ये घेण्यात आली, परंतु त्या परीक्षेचा निकालही अजून लागलेला नाही. त्यानंतर कृषी सेवकांच्या पदासाठीची जाहिरात येऊन जवळपास 6 महिने लोटले तरी परीक्षेचं वेळापत्रक अजून आलेलं नाही. रिक्त पदांचा आढावा विभागनिहाय या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेला आहे. मंडळी, मला हे सांगायचं आहे की राज्य महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य आहे आणि या कृषीप्रधान राज्यामध्ये असणारा हा विभाग निदान हा तरी अद्ययावत असला पाहिजे होता. तब्बल 11 वर्षापासून या विभागात अधिकाऱ्यांची भरती नाही. 11,000 जवळपास 11,000, 10,897 एवढी पदं रिक्त म्हणजे साधी गोष्ट आहे का? आणि त्यामुळे एवढी रिक्त पदं असल्यामुळे या कामाचा व्याप, या कामाचा गाडा किंवा या कामाचा कारभार हा जे कार्यरत आहेत त्या कर्मचाऱ्यांवर आलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावर ताण वाढलेला आहे एवढं निश्चित. आणि त्यात अस्मानी संकटं येत आहेत. अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे, काही ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती आहे, काही ठिकाणी पाऊस पडत नाही, काही ठिकाणी पाऊस भरपूर पडतो. तर अशा वेळेस शेतकऱ्यांची जी ओरड होते ती ओरड शासनापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून जो महत्त्वाचा विभाग आहे कृषी विभाग, की ज्यांच्यामार्फत शेतीचे पंचनामे केले जातात आणि या पंचनाम्याची माहिती राज्य सरकारपर्यंत म्हणजे कृषी खात्यापर्यंत किंवा कृषी मंत्र्यापर्यंत पोहोचल्या जाते आणि त्यावरून मग राज्यातील शेतकऱ्यांची काय स्थिती आहे, काय अवस्था आहे, ही बाब सरकारच्या लक्षात येते. पण ही बाब लक्षात आणून देणारी यंत्रणाच अशी अपंग झालेली असल्यामुळे राज्याच्या कृषी मंत्र्यांनी किमान त्यांच्या कार्यकाळात, अलीकडच्या कार्यकाळात तरी ही जे काही जे परीक्षेसाठी पदवी जाहिरात देऊन जे 6 महिने लुटले, लाटले, उलटले, त्या परीक्षेचं वेळापत्रक दिलं पाहिजे. आणि काही जाहिराती वगैरे ज्या होत्या 23मधल्या, त्या परीक्षेचा निकालसुद्धा अजून लावायला पाहिजे. म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी, कृषी सेवकांनी, कृषी पदवीधारकांनी ज्या परीक्षा दिल्या आणि जे स्वप्न लावून आहेत तर त्यांच्या परीक्षेचा निकाल वर्षे वर्षे लागत नाही. आणि तुम्ही जाहिराती देता, त्यासाठी त्या विद्यार्थ्याकडून अर्ज घेता आणि परीक्षेची तारीखसुद्धा तुम्हाला ठरवता येत नाही. राज्याचं कृषी खातं करते तरी काय किंवा कृषी मंत्री करतात तरी काय, असा संतप्त सवाल मी तमाम शेतकऱ्याच्या वतीनं त्यांना विचारतोय. धनंजय मुंडे सारखे एक कर्तव्यदक्ष तरुण तडफदार नेतृत्व आज राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि त्यांनी या बाबीकडे माझ्या माहितीप्रमाणे अजूनपर्यंत तरी लक्ष दिलेलं नाही. वृत्तपत्रामध्ये रकानेच्या रकाने भरून येणाऱ्या ह्या बातम्या याची दखल कृषी विभागाशी संबंधित आयुक्त आणि अधिक वरिष्ठ अधिकारी आणि संबंधित मंत्र्यांनी घेतली पाहिजे, जेणेकरून राज्याचा अपंग झालेला हा कृषी विभाग हा सक्षम होईल. तसंही राज्यातल्या असं एक खातं नाही की ज्या खात्यामध्ये अधिकाऱ्यांचा दुष्काळ नाही. मग ते आरोग्य असो, महसूल असो, शिक्षण असो, जोही कोणत्या खात्याचं नाव समोर आलं तर त्या खात्यामधली जी पदाची जर परती पाहिली तर रिक्त पदं काही खात्यात तर 50% रिक्त पद आहेत. आणि मग असं करताना हा विभागच हळूहळू त्या विभागाचे खाजगीकरण करणार आहे का, हा विभाग तुम्ही कोणाकडे देऊन टाकणार आहे का पुढे मागं, आणि मग त्या ज्यांच्याकडे हा विभाग दिला जाईल ते मग अशा अनुषंगानं त्यांना जे गरजू लोक पाहिजे किंवा जे कामाचे लोक पाहिजेत ते ते कामावर ठेवतील, कंत्राटी पद्धतीनं ते त्याच्यात कामावर ठेवतील आणि त्यावर हा राज्याचा कृषी विभाग चालणार आहे असंच वाटते. कारण गेल्या 10-5 वर्षापासून जे काही भरती होत नाही किंवा रिक्त पदं भरल्या जात नाहीत. आज परिस्थिती अशी आहे की शाळेची घंटा मुख्याध्यापकाला वाजवावं लागते, सोबतच खिडक्या दरवाजेसुद्धा संबंधित मुख्याध्यापकाला बंद करावे लागतात. त्यामुळे अशा परिस्थितीत जो राज्याचा किंवा एक कृषीप्रधान राज्य असलेल्या राज्यामधला कृषी विभाग हा एवढ्या प्रमाणात 41% जर पद रिक्त असतील तर निश्चितच कृषी मंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे. यासाठी म्हणून मित्रांनो मी हा व्हिडिओ काढला. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.